बॉलिवूडचा भाईजान अर्थात अभिनेता Salman Khanला गेल्या काही वर्षांपासून सतत जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. माजी मंत्री आणि NCP नेते बाबा सिद्दीकी यांची गोळ्या झाडून हत्या केल्यानंतर सलमानच्या जीवाला आणखीनच धोका निर्माण झाला. तेव्हापासून सलमानच्या सुरक्षेमध्ये आणखी वाढ करण्यात आली आहे. आता त्याचा सिकंदर हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाच्या प्रमोशनानिमित्त माध्यमांशी बोलत असताना सलमाननं या धमक्यांवर प्रतिक्रिया दिली आहे. या जीवे मारण्याच्या धमक्यांची भीती वाटते का याबद्दल सलमान म्हणालाय, सर्व काही देवावर आहे, जेवढं वय जगायचं लिहिलंय तेवढं लिहिलंय असं सलमाननं म्हटलंय. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत महेश बागल आहेत. महेश, असं जाहीररित्या पहिल्यांदाच कदाचित सलमाननं भाष्य केलं असावं, त्याला सातत्यानं धमक्या दिल्या जात आहेत. नेमकं सलमानने या सगळ्या प्रकरणामध्ये काय म्हटलं?
गेल्या काही दिवसांपासून Salman Khan याला जीवे ठार मारण्याच्या धमक्यांच्या संख्येत वाढ होत चाललेली आहे. राष्ट्रवादीचे नेते बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर Salman Khan याला उघडपणे ठार मारण्याच्या धमक्या मिळालेल्या आहेत. एवढंच नाही तर Salman Khanच्या घरावर सुद्धा गोळीबार करण्यात आलेला होता. हे घर बांद्रा स्थित येथील आहे. त्यानंतर Salman Khanच्या फार्म हाऊसची सुद्धा काही गुंडांकडून रेकी करण्यात आलेली होती आणि लॉरेन्स बिश्नोई गँगकडून त्याला उघडपणे धमकी देण्यात आली होती. आता या संदर्भात गेल्या काही दिवसांपासून मौन बाळगून असलेल्या Salman Khanने त्याचा आगामी चित्रपट सिकंदर या चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी एका कार्यक्रमात गेला असताना त्या ठिकाणी त्यास प्रश्न विचारण्यात आलेला होता. त्यावेळेस त्याने म्हटलेलं आहे की भगवान अल्लाह सब उन पर है, जितनी उम्र लिखी है उतनी लिखी है, बस यही है कि जो भीड़ के साथ मैं चलता हूँ उसी की वजह से मुझे दिक्कत होती है. याचा अर्थ असा की सगळं काही देवावर अवलंबून आहे, जेवढं माझ्या नशिबात लिहिलं आहे जगणं तेवढं मी जगेनच, मात्र गर्दीसोबत चालत असताना काही समस्या मला जाणवतात, अशी गोष्ट Salman Khan याने बोलून दाखवलेली आहे. एकंदरीत पाहता Salman Khanला धमकी प्रकरणी मुंबई पोलिसांनी कारवाई केलेली होती, काही जणांना अटक केलेली होती. त्यानंतर त्याच्या घरावर जो गोळीबार झालेला होता त्या गोळीबार करणाऱ्या आरोपींना सुद्धा मुंबई पोलिसांनी अटक केली होती, ज्यामधील एका आरोपीचा पोलीस कोठडीत मृत्यू झालेला होता. त्यानंतर Salman Khanला सतत धमक्या येत होत्या, त्यामुळे त्याला मोठ्या प्रमाणात पोलीस सुरक्षा देण्यात आलेली होती. मात्र त्यानंतर आता Salman Khan प्रथमच माध्यमांसमोर आलेला आहे आणि त्याने खुलेआम या विषयावर आपलं म्हणणं मांडलेलं आहे.
निश्चित, अगदी काही असं भावनिक असं प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केलेली आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.